वाट पाहुणे नेत्र शिनले शिनले रे माझी काया. आई बापाच्या पाठी मजला नाही आला भेटाया रे राया. बहिणीची माया विसरला रे बंधुराया. बहिणीची माया विसरला रे बंधुराया. वाट पाहते मी ग कधी येणार माझा भाऊ. या भाऊबीजीच्या दिवशी मी कोणाला वाळू. वाट पाहुणे नेत्र सिनले सिनले रे माझी काया. आई बापाच्या पाठी मजला नाही आला भेटाया रे वेड्या. बहिणीची माया विसरला रे बंधुराया. बहिणीची माया विसरला बंधुराया. नागपंचमी गेली पुढे राखी भाऊबीज आली. तुला रे बंधुराया बहिणीची आठवण कशी झाली. आई बापाची छाया गेली, आई बापाची छाया गेली, आता तुझीच मला उरली. बहिणीची माया विसरला रे बंधुराया. बहिणीची माया विसरला रे बंधुराया. बहिणीची माया विसरला रे बंधुराया.
कोणत्या क्लासमध्ये आहेस?
गाडी गुंगराची घेऊन बंधू माझा येईल ग. या राखीच्या सणाला मला माहेरी नेईल ग. गाडी गुंगराची घेऊन बंधू माझा येईल ग. या राखीच्या सणाला मला माहेरी नेईल ग. माहेरच्या वाटेने आहे आंब्याचे गबन. येईल भाऊ माझा तिथे घेईल विश्राम. गाडी गुंगाराची घेऊन बंधू माझा येईल ग. या राखीच्या सणाला मला माहेरी नेईल ग. माहेरच्या आठवणी सांगेल मैत्रणी, येईल बंधू माझा, सुख दुःख सांगीन ग. गाडी घुंगराची घेऊन बंधू माझा येईल ग.
दोन मिनिटं थांब, दोन थांब, मी मारतो ना.
या राखीच्या सणाला मला माहेरी नेईल ग. या राखीच्या सणाला मला माहेरी नेईल ग.
बस बस आई, तिथं थांब, तिथंच थांब, मी येतो तिथं.
हम्म. बस पंधरा वीस मिनिटात पोहोचतो. जाऊ जाऊ लवकर टाकू. हा, ठीक आहे. झालं का ते लाईव्ह का?
एका बहिणीने सांगितलं की दादा,
ठीक आहे ना, हो रहा ना सर.
राखीपेक्षा साडीपेक्षा तू राखीला येत जा. ताई तुलाही सांगतो, कधी पण तू चांदूरला येऊ शकते किंवा मी इथे येऊन जाईल. हे बहीण भावाचं नातं अंतराला नाही, तुम्ही कधी पण हक्काने सांगू शकता.